Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
आखाडा बाळापूर येथील कृषी प्रवेशक हत्या प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथील कृषी प्रवेशक राजेश शिवाजीराव कोल्हाळ हे दिनांक 14/3/2024 रोजी कार्यालयामध्ये कर्तव्यावर असताना त्यांची पांडुरंग कचरू भालेराव या आरोपीने कार्यालयात घुसून अतिशय निर्घृणपणे हत्या केली असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. परंतु अजूनपर्यंत आरोपींना अटक करण्यात आलेली नसून भरदिवसा कार्यालयामध्ये हत्या झाल्यामुळे कार्यालयातील कर्मचाऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मयत राजेश शिवाजीराव कोल्हाळ यांचे कुटुंबीय भयभीत झाले असून पोलीस प्रशासनाच्या विषयी असंतोष निर्माण झाला आहे. पोलिसांना आरोपी माहीत असून सुद्धा 5 दिवस उलटून गेले तरी आरोपींना अद्यापर्यंत आखाडा बाळापूर पोलिसांकडून अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे मयत राजेश शिवाजीराव कोल्हाळ यांच्या कुटुंबियांनी व समाज बांधवांनी एकत्र येत दिनांक 19/3/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर, पोलीस अधीक्षक कार्यालयावर मूक मोर्चा काढून निषेध करत आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी व सदरचे प्रकरण जलदगती न्यायालयामध्ये दाखल करून आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा होईल अशा पद्धतीने तपास करण्यात यावा अशी मागणी केली आहे. या निवेदनावर आमदार तानाजी मुटकुळे, डॉक्टर रमेश शिंदे केसापूरकर, दाजीबा बाबाजी तांबिले, आनंदराव जगताप, हरिश्चंद्र शिंदे, सखाराम मुटकुळे, ज्ञानराव जगताप, संतोषराव टेकाळे, माधवराव गणपत कोरडे, पप्पू सुरेश चव्हाण, जगन्नाथ आपाजी कोल्हाळ, माणिकराव कोल्हाळ, गीता माणिक कोल्हाळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
आरोपी चेअरमन झालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. आरोपी चेअरमन झालाच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.